ही घटना आहे रायगड जिल्ह्यातील. एक युवती ऑफिस पार्टीसाठी अलिबागला आली असतानाच पार्टीत तिने मद्याचं सेवन केल्यानंतर ऑफिसमधील एका सहकाऱ्याने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. या प्रकरणी पोलिसांनी बलात्कारासह विविध कलमांतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपी अभिषेक सावडेकर याला अटक केली आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे हे जाणून घेण्याआधी आत्ताच आपल्या RA Marathi news चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबईतील एका कंपनीने अलिबागमध्ये ऑफिस पार्टीचे आयोजन केले होते आणि याच पार्टीला कंपनीत काम करणाऱ्या सर्वांना आमंत्रण देण्यात आले होते. घटनेच्या रात्री पीडित तरुणीने अलिबागमधील पार्टीत मद्याचं सेवन केलं होतं. दारूची नशा चढल्यानंतर ती हॉटेलमध्ये झोपी गेली. मात्र तिच्या नशेचा फायदा घेत अलिबाग येथील मुशेत येथील अलास्का व्हिलामध्ये तिच्याच ग्रुप मेंबर्सकडून म्हणजे सदस्यांकडून तिच्यावर शारीरिक अत्याचार केला गेला. सकाळी जेव्हा ती युवती शुद्धीवर आली तेव्हा ही बाब तिच्या लक्षात आली. या संदर्भात तिने अलिबाग पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असताना पोलिसांनी अधिक तपास केला. CCTV फुटेजमध्ये एक युवक तिच्या रूममधून बाहेर आल्याचं निदर्शनात आलं आणि याच व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असता तपासण्यादरम्यान या व्यक्तीने अत्याचाराची कबुली दिली. अभिषेक सावडेकर असं या आरोपीचं नाव असून त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस घटनेचा पुढील तपास करत आहेत.